पनवेल महानगरपालिका निवडणुकीचं रणांगण आता तापलेलं आहे आणि जे इच्छुक उमेदवार आहेत अगदीच मैदानात उतरलेले आहेत. खारघर प्रभाग क्रमांक पाच मधून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं ज्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत त्या ते भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, समाज समाजसेवक आणि खारघरच्या राजाचे राजाचे अध्यक्ष विजय पाटील यांची कन्या मिनल विजय पाटील. खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीनं अर्थात प्रशांतदादा ठाकूर यांनी एक युवा चेहरा या निवडणुकीमध्ये उतरण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर मिनल ही एक उच्च शिक्षित तरुणी आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज ती निवडणुकीच्या रिंगणात उतरलेली आहे. आपण जाणून घेऊया तिची प्रतिक्रिया. मिनल नमस्कार. पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एक युवा चेहरा म्हणून भारतीय जनता पार्टी असेल किंवा आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे, कसं पाहतेस एकूणच या निवडणुकीकडे एक युवा चेहरा म्हणून तुझ्याकडे पाहिलं जातंय?
मी मीनल विजय पाटील. सर्वप्रथम नमस्कार. मी सर्वप्रथम लोकनेते आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब, आदरणीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब, आदरणीय परेश ठाकूर साहेब, आदरणीय जे एम म्हात्रे साहेब, आदरणीय प्रीतम दादा यांना धन्यवाद देते की मला खारघर प्रभाग पाच येथून एक युती म्हणून भाजपासाठी काम करण्याची संधी दिली. मी युती जरी असले तरी लहानपणापासूनच समाजसेवा ही मी करत आलेली आहे. तर पक्षाची जी काही धोरणं असतील त्याला सोबत घेऊनच आम्ही पुढे काम करत राहू.
नक्कीच आपण पाहतोय की भारतीय जनता पार्टीच्या वतीनं प्रामुख्याने अनेक युवक चेहरे, युवतींचे चेहरे निवडणुकीच्या निमित्तानं आणलेले आहेत. खारघर शहराच्या विकासामध्ये विजयदादा पाटलांचं जे काही योगदान आहे ते अतिशय महत्त्वपूर्ण आहे. प्रभाग क्रमांक पाच मध्ये वेगवेगळे नागरी कामं करत असताना प्रामुख्याने आपण पाहिलं की पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी विशेष तत्वाने लक्ष दिलेलं आहे. इथलं मार्केट असतील, इथले रस्ते असतील, दिवाबत्तीची सोय असेल, वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून लोकांची सेवा करण्याचं काम आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी केलेलं आहे आणि तोच विकासाचा धागा धरून विजय पाटील यांच्या सेवेमध्ये कधीही कमी पडलेलं नाही आणि तीच सेवा पुढे करण्यासाठी, पुढे नेण्यासाठी मिनल हिचे प्रयत्न सातत्यपूर्वक आपल्याला दिसत आहेत. मिनल, काय आव्हान करशील मतदारांना, कारण एक युवक चेहरा म्हणून तू पुढे पुढे येतेस, विजयदादा पाटील यांचं कार्य नक्कीच आहे, काय सांगशील, काय आव्हान करशील?
खारघर शहरात पाणी टंचाई खूप आहे, तर वडिलांसोबतच पक्षासोबतच आम्ही जलकुंभ उभारण्याचा प्रयत्न करू. प्रयत्न करू म्हणजे होईलच ते पूर्ण. आणि भारतीय जनता पार्टीने काम हातात घेतलंय धरण बांधण्यासाठी आणि खारघरसाठी पाणी पुरवठा वाढवण्यासाठी. आणि परत वाहतूक कोंडी खूप होते खारघरमध्ये, त्याची व्यवस्था त्याचं व्यवस्थापन तर ब्रिजवरती प्लॅटफॉर्म बांधून ती समस्या दूर करू शकतो. आणि परत जे फेरीवाले आहेत तर त्यांच्यासाठी व्यवस्थित जागा, तर ते तिकडे व्यवसाय करू शकतील अशी व्यवस्था पण करण्याचा प्रयत्न करू. तर प्रशांत दादा ठाकूर साहेबांचे जे विजन आहे विकासाचं, तर ते लक्षात घेऊन मी प्रामाणिक प्रयत्न करेन की खारघर प्रभाग पाच यात पण तसाच विकास होईल व सर्वांगीण विकास होईल असा मी पूर्ण प्रयत्न करेन.
धन्यवाद. या होत्या मिनल विजय पाटील. खऱ्या अर्थानं खारघर प्रभाग क्रमांक पाच मध्ये निवडणूक लढताना विजयदादांचं जे काही विकासाचं विजय होतं, त्यांची जी काही धडपड, त्यांची जी तळमळ समाजाप्रती होती, तीच तळमळ कुठंतरी मिनल यांच्या मनामध्ये दिसते. आणि प्रभाग क्रमांक पाचचा विकास कसा होईल, आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या विकासाचं विजन माझ्या प्रभागामध्ये कसं राबवलं जाईल, माझ्या प्रभागाचा कसा सर्वांगीण विकास होईल, हा विश्वास या निमित्तानं मिनल यांनी व्यक्त केलेला आहे. मिनल, धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा.
Thank you.